थॉम्सनचे plum pudding model. Thomson's plum pudding model. आजपासून साधारण 20 वर्षांपूर्वी टीव्ही आणि कम्प्युटरमध्ये एक तंत्र वापरलं जायचं, ते म्हणजे कॅथोड किरण नळी म्हणजेच कॅथोड रे ट्यूब. पण आश्चर्यकारक गोष्ट अशी की या नळीमुळेच वैज्ञानिकांना हे समजलं की पदार्थाचा सर्वात छोटा कण म्हणजेच अणू हा अविभाज्य नाही, तेही 150 वर्ष आधीच. कसं, आज हेच जाणून घेऊ. 1803 साली ब्रिटिश वैज्ञानिक जॉन डॉल्टन यांनी अणूंच्या बाबतीत काही संकल्पना मांडल्या होत्या. त्यांच्या म्हणण्यानुसार अणू म्हणजे ॲटम हा अविभाज्य आहे, त्यांचं अजून विभाजन होऊ शकत नाही. इतरही वैज्ञानिक कित्येक वर्ष हीच संकल्पना मानत होते, पण एक प्रश्न सर्वांना कायमच सतावत होता, हेच सत्य आहे का? 19व्या शतकाच्या मध्यात काही वैज्ञानिक वायूंच्या विद्युत संवहनावर म्हणजेच इलेक्ट्रिकल कंडक्टिव्हिटीवर काम करत होते. यासाठी ते काचेच्या नळीमध्ये वायू म्हणजेच गॅस भरायचे. नळीच्या एका टोकाला ऋणप्रभारित कॅथोड आणि दुसऱ्या टोकाला धनप्रभारित ॲनोड लावायचे. यामधला वीज प्रवाह सुरू केल्यावर कॅथोडकडून एक किरण निघून तो ॲनोडकडे जाताना दिसायचा. या किरणाला कॅथोड किरण म्हणजेच कॅथोड रे आणि नळीला कॅथोड किरण नळी म्हणजे कॅथोड रे ट्यूब असं नाव दिलं गेलं. 1897 साली ब्रिटिश वैज्ञानिक जे. जे. थॉम्सन यांनी अशाच एका कॅथोड किरण नळीमध्ये निर्वात म्हणजे व्हॅक्यूम निर्माण करून काही प्रयोग केले. त्यांना दिसलं की कॅथोड किरण सरळ रेषेत जात आहेत. मग त्यांनी कॅथोड किरणाच्या मार्गात दोन्ही बाजूंना धातूंची एक एक प्लेट लावली आणि बाहेरून विद्युत बल पुरवलं. हे केल्यावर कॅथोड किरण धनप्रभारित प्लेटकडे वळताना दिसला. हे तर तेव्हाच शक्य आहे जर किरणांमध्ये ऋणप्रभारित म्हणजे नेगेटिव्हली चार्ज्ड कण असतील. थॉम्सन यांनी हाच प्रयोग परत परत करून पाहिला, कधी गॅस बदलून तर कधी कॅथोडचा धातू, पण प्रत्येक वेळी हेच दिसून आलं. यावरून हे सिद्ध झालं की अणूमध्ये ऋणप्रभारित म्हणजे नेगेटिव्हली चार्ज्ड कण आहेत. या ऋणप्रभारित कणांना नंतर इलेक्ट्रॉन हे नाव दिलं गेलं. अणू हा उदासीन म्हणजे न्यूट्रल असतो, त्यामुळे थॉम्सन यांच्या हेही लक्षात आलं की अणूंमध्ये जितका ऋणप्रभार आहे तितकाच धनप्रभारही असला पाहिजे. पुढे थॉम्सन यांनी हे देखील शोधून काढलं की इलेक्ट्रॉनचं वस्तुमान अगदीच कमी आहे.
या सर्व निष्कर्षांवरून थॉम्सन यांनी एक मॉडेल मांडलं, अणूचे plum pudding model, atoms plum pudding model. या मॉडेलनुसार अणू हा बेदाणे पेरलेल्या केकसारखा दिसतो. यामध्ये बेदाणे म्हणजे ऋणप्रभारित इलेक्ट्रॉन आणि केकचा इतर भाग हा धनप्रभारित. याची तुलना एखाद्या कलिंगडाशी सुद्धा करता येईल. लाल गर म्हणजे धनप्रभारित भाग आणि यात विखुरलेल्या बिया म्हणजे ऋणप्रभारित इलेक्ट्रॉन. थॉम्सन यांचा इलेक्ट्रॉनचा शोध क्रांती घडवून आणणारा होता. या शोधामुळेच हे सिद्ध झालं की अणू अविभाज्य नाही, म्हणजेच अणूमध्ये त्यापेक्षा लहान असे अवअणुकण म्हणजे सब ॲटॉमिक पार्टिकल्स आहेत. अशा प्रकारे जे. जे. थॉम्सन यांच्या शोधानंतर अणूचं आपल्याला माहिती असलेलं स्वरूप थोडं अजून बदललं. काळाच्या ओघात या बाबतीतली समज अजून वाढली. वैज्ञानिकांच्या हे लक्षात आलं की अणूमध्ये धनप्रभार हा अणूच्या फक्त मध्यभागीच आहे. यानंतर अणूचं प्लम पुडिंग म्हणजे कलिंगडाचं मॉडेल मागे पडलं. आता तुमच्यासाठी एक काम. सध्याचं अणूचं मॉडेल थॉम्सन यांच्या अणूच्या मॉडेलपेक्षा कशा प्रकारे वेगळं आहे, खास करून इलेक्ट्रॉनच्या बाबतीत, हे शोधा.